श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, तुम्ही मनापासून इतरांचं भलं व्हावं ही इच्छा जरी मनात आणली तरी सुख तुमच्या घरी पाणी भरेल. समोरचा समजून घेणारच नसेल तर आपलं सांगणं आणि त्याचं ऐकणं दोन्ही व्यर्थ आहे. प्रत्येक वाईट गोष्टीला अंत नक्कीच असतो. गरज असते ती फक्त संयम ठेवण्याची. स्वामी सांगतात, पाठ फिरवून निघून गेलेल्यांसाठी पाठीशी उभे राहिलेल्यांना विसरायचे नसते. अपघातापेक्षा विश्वासघात हा खूप वेदनादायी असतो, कारण अपघात अचानक होतो तर विश्वासघात ठरवून केला जातो. आरसा हा आपला चांगला मित्र आहे, कारण ज्यावेळी आपण रडतो त्यावेळी तो हसत नाही. स्वामी सांगतात, आयुष्याच्या प्रत्येक व्यवहारात जर आपण फायदा शोधत राहिलो तर समाधानासारख्या सुखाला मुकावे लागेल. मतभेद झाले तरी चालतील, पण त्यामुळे मनभेद होऊ देऊ नका. आनंदी दिसणाऱ्या व्यक्तीला दुःख नसतं असं नाही, फक्त त्याला दुःखाशी दोन हात करण्याची कला जमलेली असते. स्वामी सांगतात, फक्त स्वतःचा विचार करणारे थोड्या वेळासाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत असते. चुकलेल्यांना मार्ग दाखवा, अनाथांचा हात धरा, भुकेलेल्यांना खाऊ घाला, तुमचे कल्याण होईल. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधत राहा, कारण माणूस मोठ्या संकटांपेक्षा छोट्या समस्यांनी जास्त त्रस्त असतो. स्वामी सांगतात, स्वतःला बदलूनच आपण आनंदी राहू शकतो. इतरांना बदलण्याचा प्रयत्न केला तर ते आपल्याला त्रासदायक होऊ शकतं. ज्ञान ही शक्ती आहे आणि ज्ञानाचा प्रसार समाजाला प्रगतीकडे घेऊन जातो. जोपर्यंत तुमचे धावण्याचे धैर्य एकवटत नाही तोपर्यंत स्पर्धा जिंकणे तुमच्यासाठी नेहमीच अशक्य असते. स्वामी सांगतात, लोक बाहेर एक सुंदर आयुष्य निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, पण जीवनाची गुणवत्ता आतल्या गोष्टींवर अवलंबून आहे. आपण केलेल्या चुकांची शिक्षा आपल्याला ताबडतोब मिळत नाही, परंतु वेळेनुसार कधी ना कधी नक्कीच मिळते. गोड बोलण्याचे महत्त्व ज्याला समजले तो जीवनात यशस्वी झाला. धर्म सत्यातून निर्माण होतो, दयाळूपणा आणि दानातून वाढतो, क्षमेने स्थिर होतो आणि क्रोध आणि लोभ यांनी नष्ट होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.